नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. आम आदमी पक्षाचा दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव जवळपास निश्चित झालेला आहे. पस्तीसहून अधिकच्या जागा, सत्तर जागा असलेल्या विधानसभेमध्ये भाजपच्या पदरात पडतील हे आता स्पष्ट झालंय. सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टी ही दिल्लीमध्ये सत्तेवरती येते. दोन टर्म्स भाजपला चारीमुंडा चीत केलेले अरविंद केजरीवाल हे सुद्धा स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये मागे आहेत. आतिशी ज्या आत्ताच्या भारतीय जनता आम आदमी पक्षाच्या, काँग्रेस पक्ष हा देशाच्या सर्वच भागामध्ये सत्तेवरती आहे आणि तो सत्ताकारण करतोय असं दिसत होतं. आता भाजपची वाटचाल त्या दिशेनं सुरू आहे, परंतु अरविंद केजरीवाल हे अनेक अर्थाने स्मार्ट होते. म्हणजे त्यांनी आपले महाराष्ट्राचे गांधीवादी नेते अशी ज्यांची तेव्हा दिल्लीत ओळख झाली होती आणि माध्यमांनी त्यांचा दुसरा गांधी असा उल्लेख करून जी त्यांना प्रसिद्धी दिली होती ती श्री अण्णा हजारे यांनी इंडिया अगेन्स्ट करप्शन ही जी एक मोहीम छेडली होती त्याच्यातनं अरविंद केजरीवाल यांचं नेतृत्व बाहेर आलं. योग्य वेळी त्यांनी अण्णा हजारे यांची साथ सोडली, म्हणजे त्यांच्या राजकीय योग्य वेळी, आणि नंतर तर ते अण्णा हजारेंना विचारण्यासही झाले होते. मग अण्णा हजारेंनी त्यांच्यावरती टीका केली वगैरे. परंतु पहिला मुद्दा जी मी मांडला आहे की अरविंद केजरीवाल हे अनेक अर्थाने स्मार्ट होते. अरविंद केजरीवाल यांच्या पक्षाकडे तशी कोणतीही आयडिओलॉजी नाही आहे. म्हणजे अरविंद केजरीवाल हे हनुमान चालिसाही म्हणू शकतात, अरविंद केजरीवाल हे सॉफ्ट हिंदुत्वही बाळगू शकतात, अरविंद केजरीवाल हे तेवढेच देशभक्त आहेत जेवढे या देशाचे पंतप्रधान आहेत. अरविंद केजरीवाल यांनाही तेवढाच भ्रष्टाचाराचा तिटकारा आहे जेवढा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आहे वगैरे वगैरे. त्यामुळे अरविंद केजरीवाल हे अनेक अर्थाने एक स्मार्ट राजकारणी होते आणि त्या राजकारणाच्या अनुषंगाने त्यांनी दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीला अनेक वेळेला मात दिली. त्यांना लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव करता आला नाही. दोन्ही वेळेला भाजपनं दिल्लीतल्या सात सात जागा जिंकल्या, परंतु आम आदमी पक्षानं विधानसभेमध्ये मात्र डाळ शिजू दिली नव्हती भारतीय जनता पार्टीची, कारण त्यांचा जो स्मार्टनेस आहे तो भाजपला भेदता येत नव्हता. आणि म्हणून भाजपनं एक काम काय केलं असेल तर अरविंद केजरीवाल यांची जी युएसपी आहे, कारण मी साधारणतः दीड दोन महिन्यापूर्वी आणि त्याच्या आधी मार्च एप्रिलमध्ये गेल्या वर्षी अरविंद केजरीवाल यांच्याच मतदारसंघामध्ये आणि दिल्लीमध्ये स्पेशली अनेक लोकांशी बोलत होतो, भेटत होतो, तेव्हा अरविंद केजरीवाल यांची युएसपी काय आहे तर अरविंद केजरीवाल यांचं स्वच्छ चरित्र.
त्या चारित्र्यावरतीच भारतीय जनता पार्टीनं आधी घाला घातला. म्हणजे अरविंद केजरीवाल यांची जी साधी राहणी, उच्च विचार, गळ्यात मफलर, खोकण्याचा आविर्भाव वगैरे ह्या ज्या गोष्टी होत्या याला छेद कुठे दिला तर त्यांच्यावरती लिकर स्कॅममध्ये भारतीय जनता पार्टीनं गुन्हे दाखल केले. अरविंद केजरीवाल यांना लोकसभा निवडणुकीत काय त्याचा परिणाम होईल याचा विचार न करता थेट जेलमध्ये टाकलं. जसं छत्तीसगडमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक नेते जेलमध्ये गेले, ती एक परसेप्शनची लढाई होती. त्या लढाईमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या चारित्र्याचं हनन करणं हा पहिला अजेंडा भारतीय जनता पार्टीचा होता आणि त्याच्यामध्ये अरविंद केजरीवाल हे कसे भ्रष्टाचारानं लिप्त आहेत अशा पद्धतीचा भाव दाखवण्यासाठी कथित हे जे कथित असलेलं हे जे अरविंद केजरीवाल यांच्या विरोधातलं भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे ते प्रकरण हे त्यांनी दिल्लीच्या जेलमध्ये अरविंद केजरीवाल यांना पाठवून त्यातनं पहिल्यांदा अरविंद केजरीवाल यांच्यावरती घाला घातला. दुसरं काय केलं असेल तर अरविंद केजरीवाल यांचा जो मुख्यमंत्र्यांचा असलेला बंगला होता, ज्याला भारतीय जनता पार्टीनं शीश महल वगैरे नाव दिलं आणि त्या शीश महल वगैरे ह्या नावातनं अरविंद केजरीवाल यांची साधी राहणी उच्च विचार जो होता त्यालाही धक्का दिला. आणि ह्या दोन गोष्टी ह्या अरविंद केजरीवाल यांच्या चारित्र्याच्या हननासाठी पुरेशा नव्हत्याच आणि म्हणून मग त्यांचे जे इतर सहकारी होते ते सगळे सहकारी एकानंतर एक आयदर जेलमध्ये गेले किंवा त्यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले. जे प्रयोग महाराष्ट्रामध्ये श्री उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी किंवा कर्नाटकमध्ये तेव्हाचं काँग्रेसचं सरकार फोडण्यासाठी भाजपनं केले होते तेच प्रयोग दिल्लीमध्ये पण झाले. आम आदमी पक्षानं हा आरोप केला की भाजपनं त्यांचे सोळा आमदार फोडण्यासाठी लाखो करोडो रुपयाची त्यांना लाच देऊ केली वगैरे वगैरे, पण ते फुटले नाहीत वगैरे. तर हे दोन प्रयोग झाले. आणि त्याहून सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झाली तर अरविंद केजरीवाल यांनी ज्या पद्धतीचं जसं मोफत विजेचं असेल, काही प्रमाणामध्ये मोफत पाणी पुरवठा असेल, हे जे एक प्रकारचं सेंटर टू लेफ्ट असलेलं एक मॉड्यूल आणलेलं होतं त्या पद्धतीचाच माननीय पंतप्रधानांनी ज्याचा अनेक वेळेला उपहास केला होता रेवडी कल्चर वगैरे म्हणून, तशाच पद्धतीच्या अनेक गोष्टी, म्हणजे तुम्ही पंचवीसशे देणार असाल महिलांना पंधराशे तर आम्ही एकवीसशे देऊ, आणि ह्या सगळ्या गोष्टी करत करत ते जे रेवडी कल्चर होतं ते रेवडी कल्चर देशाच्या सगळ्याच भागामध्ये एस्टॅब्लिश केलं होतं. ते याही वेळेला अरविंद केजरीवाल यांच्या विरोधामध्ये यशस्वीपणे उभा केलं. चारित्र्यहनन झालं. त्यांच्या सरकारमध्ये असलेल्या ज्या लोकोपयोगी योजना होत्या तेवढ्याच लोकोपयोगी योजना आम्ही तुम्हाला आणून दाखवू असं झालं. आणि त्याहून महत्वाचं काय आहे तर दिल्ली हे केंद्रशासित आहे, ते काही पूर्णांश आणि राज्य नाही आहे. तिथे राज्यपाल जे असतात त्यांची भूमिका कायम महत्वाची ठरते. तर त्या राज्यपाल महोदयाच्या माध्यमातनं अरविंद केजरीवाल यांचा राज्यकारभार सुरळीत चालणारच नाही हे सातत्यानं भाजपनं बघितलं. याशिवाय प्रशासन पूर्णपणे भाजपच्या मदतीला होतं आणि त्यामुळंच अरविंद केजरीवाल यांची अनेक अर्थाने कोंडी झाली. त्याला स्वतः अरविंद केजरीवाल पण बऱ्याच अंशी जबाबदार आहेत. म्हणजे त्यांच्या आजूबाजूचे असलेले यांची ज्यांची समाजामध्ये काही ना काहीतरी चांगली प्रतिमा आहे असे लोक त्यांना हळूहळू सोडून गेले आणि त्या सोडून जाण्यामागे अरविंद केजरीवाल यांचा जो एकल्लीपणा होता तो कारणीभूत आहे असं ते सांगत राहिले. या सगळ्याचा परिणाम काय झाला असेल तर अरविंद केजरीवाल यांची सत्ता हळूहळू हळूहळू ही खिळखिळा होत गेली. भलेही त्यांनी पंजाब जिंकलं असेल, त्यांनी जेव्हा पंजाब जिंकलं तेव्हा त्या पंजाबच्या विधानसभा निवडणुकीला मी कव्हर करत होतो आणि असं लक्षात येत होतं की अरविंद केजरीवाल यांना पर्याय म्हणून पंजाबचे लोक बघतात त्यांच्याकडे. सो ह्या सगळ्या गोष्टी भाजपने एकत्रितरित्या घडवून आणल्या आणि आज आपण बघतो आहोत की दिल्लीमध्ये भाजपची सत्ता येते आहे. पण भाजपच्या चिकाटीचं कौतुक आहे. म्हणजे दोन वेळेला जेव्हा भाजपचा तिथे पराभव झाला आणि सगळ्या देशामध्ये भाजपचं सरकार सत्तेवरती आहे, पण राज्यात देशाच्या राजधानीमध्ये मात्र भाजपला संधी मिळत नाही असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा भाजपनं ह्या गोष्टीचा पुरेपूर वापर करून घेतला आणि त्याच्यामध्ये मग भाजपनं काय गोष्ट केली असेल तर सातत्य ठेवलं. अरविंद केजरीवालांची जी काही ज्याला आपण इंग्रजीमध्ये स्ट्रेंथ म्हणतो ती स्ट्रेंथ तोडण्याचा प्रयत्न केला, एकानंतर एक गोष्टी रचल्या आणि त्या रचून यशस्वी केल्या आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे आज अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाचा झालेला पराभव. आता ह्या पराभवाचे ना देश पातळीवरती मोठे परिणाम होणार आहेत. परिणाम क्रमांक एक जो आजच दिसलाय तो म्हणजे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री श्री उमर अब्दुल्ला यांनी लगोलग आम आदमी पक्षावरती टीका केली आणि ते म्हणाले की बसा आपापसामध्ये भांडत. काँग्रेस पक्षाची इथे पूर्णपणे वाताहत झाली आहे की तोच पक्ष आहे की जो शीला दीक्षितांच्या नेतृत्वाखाली दो एक दशकभर पूर्णपणे दिल्लीवरती त्या सरकारचा त्या पक्षाचा पूर्णपणे पगडा होता. त्या पक्षाला शून्य जागा मिळाल्यात. आता या अरविंद केजरीवाल सारख्या व्यक्तीच्या हातातनं दिल्लीची सत्ता जाणं आणि त्याचा नाही म्हटलं तरी पंजाबवरती काही ना काहीतरी परिणाम होईल असं दिसत आहे, तर याचा विरोधकांच्या एकजुटीवरती मोठा परिणाम होणार आहे. आणि मी ज्याची उल्लेख ज्याचा उल्लेख सुरुवातीला केला होता की जी स्थिती काँग्रेस पक्षाची होती की काँग्रेस पक्ष म्हणेल तशा पद्धतीचं राजकारण या देशामध्ये होत होतं, तसंच राजकारण काही काळ या देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं होईल आणि त्याचा परिणाम हा देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय अशा सगळ्या गोष्टीवरती होणार आहे. आणि त्या कॉन्टेक्स्टमध्ये आम आदमी पक्षाचा झालेला पराभव हा अनेक अर्थाने महत्वाचा आहे. थांबूया आपण इथे. अरविंद केजरीवाल तरी स्वतः जिंकतात की नाही हे आपल्याला समजून घ्यायचं आहे, परंतु आजच्या ह्या निकालाचं विश्लेषण आणखी काही पातळीवरती होऊ शकतं तेही करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.